नेवासा येथील श्री ज्ञानेश्वर महाविद्यालयात बारावीतील गुणवंताचा सत्कार समारंभ सोहळा. मुळा एज्युकेशन सोसायटीच्या श्री ज्ञानेश्वर महाविद्यालय नेवासा येथे बारावी परीक्षेतील गुणवंताचा सत्कार समारंभ सोहळा आयोजित केला होता. यावेळी कला, वाणिज्य व विज्ञान शाखेतील एकूण 34 विद्यार्थ्यांचा व त्यांच्या पालकांचा सत्कार करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर पालक प्रतिनिधी म्हणून दिवाणी न्यायाधीश गजानन यादव, महाविद्यालय विकास समितीचे अभय गुगळे, महेश मापारी, संजय थोरात, माजी उपप्राचार्य दशरथ आयनर, उपप्राचार्य प्राध्यापक राधाताई मोठे, प्राचार्य डॉक्टर गोरक्षनाथ कल्लापुरे उपस्थित होते. यावेळी दिवाणी न्यायाधीश गजानन यादव म्हणाले की, कॉलेजच्या वयात विद्यार्थ्यांना शिस्त लावणे महत्त्वाचे असते. ती शिस्त श्री ज्ञानेश्वर महाविद्यालयात मला दिसली. पालक म्हणून मी माझ्या मुलीच्या प्रगतीवर खूप खुश आहे. यावेळी आदिती यादव, हुनेन सय्यद, अथर्व आवटे, कांचन जाधव या विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतात उत्तुंग यश मिळाल्याचा निर्धार केला. तसेच नरेंद्र काळे, पोपट आवटे, मधुकर सरगय्ये, अशोक खोसे व संगीता जाधव या पालकांनी आपल्या मनोगतात पाल्यांच्या यशावर व महाविद्यालयावर खुश असल्याचे सांगितले. माजी उपप्राचार्य प्राध्यापक दशरथ आयनर यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. उपप्राचार्य प्राध्यापक राधाताई मोठे यांनी पाहुण्यांचे स्वागत व कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. प्राध्यापक देविदास साळुंके यांनी निवेदन केले, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक हरिश्चंद्र माने यांनी केले.